अण्णा, नांदेड जिल्ह्यामध्ये एक ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक अ, जिल्ह्यामधले शेती आणि सामान्य लोकांचे घरंसुद्धा उद्ध्वस्त झाले आहेत. जनजीवन संपूर्णपणे विस्कळीत झाले आहे. अशा पद्धतीनं शासनाची ज्या पद्धतीने मदत मिळायला पाहिजे होती त्या पद्धतीने अ, मदत मिळताना दिसत नाही आणि तुम्ही मोर्चाचं नियोजन केलं आहे. या पाठीमागे नेमका तुमचा उद्देश काय आहे?
नाही, आता अठ्ठावीस एकोणतीस तारखेला जे काही आपल्या कंधार, लोहा आणि जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये जी काही अ, अतिवृष्टी म्हणण्यापेक्षा ढगफुटीच समजा जे झाली, म्हणजे इतक्या अनेक जण म्हणतात की मागील ऐंशी वर्षाच्या कालखंडामध्ये सुद्धा तीन तीनशे मिलीमीटर पाऊस अठ्ठेचाळीस तासामध्ये यापूर्वी कधी झाला नाही. आणि याच्यामुळं संपूर्ण खरीप पिकाचं, नदी नाल्यांच्या बाजूने जी काही शेतं आहेत, पिकं आहेत त्याचं आणि गुराढोरांचं, गोठ्यांचं अगदी वित्तहानी म्हणा, अं, जीवितहानी म्हणा किंवा शेतीचं प्रचंड नुकसान झालं आहे. या बाबतीत सरकार म्हणून सरकार म्हणून जी काही भूमिका घ्यायला पाहिजे मायबाप सरकारने, ती भूमिका आठवडाभर झालं म्हणजे अगदी मुखेडमध्ये लेंडी, अ, हसनाळ गावापासून आम्ही बघतोय, पहिल्या अतिवृष्टीमध्येही बघतोय, सगळेजण येतात आणि पाहणी करून जातात आणि फक्त एकच सगळ्यांचं, सत्ताधारी पक्षाचे इथं आमदार आहेत, खासदार आहेत आणि सगळे लोकप्रतिनिधी असताना आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर उभा आहोत, आम्ही निधीला कमी पडू देणार नाही, तुम्हाला कमी पड, या सगळ्या गोष्टी. आणि मधल्या दोन दिवसामध्ये मी ज्या वेळेला दौरे केले, काही गावांमध्ये भेटी दिल्या, अक्षरशः शेलगाव असेल, आता ते सावरगावला तर त्या वस्तीमध्ये पत्रापर्यंत पाणी गेलं, शेलगावमध्ये त्या सगळ्या वस्तीमध्ये कमरे इतकाला पाणी, म्हणजे त्यांचं संसार उपयोगी साहित्य गेलं, ते वा उघड्यावर पडले. त्यांच्यासाठी काही डेपो नाही किंवा काही एखादा बूथ करून त्यांची खावटीची सोय नाही. आणखी शेतीचे पंचनामे तर दूर आहेत, पण कुठल्या गावात किती जनावरं दगावले तर अंदाजे काय नुकसान झालं, इतका सर्वसामान्य अहवालसुद्धा सरकारने किंवा यंत्रणेने अपडेट घेतले नसल्यामुळं आम्हाला या बाबतीतल्या वेदना झाल्या. आणि चार दोन गावाला जाऊन काय, जवळपास आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये एकशे साठ एकशे सत्तर गावांची हीच हालत आहे. आणि मग याला जर वाचा फोडायची असेल किंवा ही कोंडी फोडायची असेल, सरकार नावाची जी काही संस्था आहे आणि त्याची जी यंत्रणा आहे, गावागावापर्यंत यंत्रणा आहे, पण एक आठवडा इतकी मोठी आपत्ती येऊन सुद्धा ही जर हालत नसेल किंवा सरकार म्हणून लोकप्रतिनिधी किंवा संबंधित सरकार जर या बाबतीतली काही तातडीच्या मदतीची सोय करीत नसेल तर मग ही कोंडी फोडली पाहिजे, म्हणून आम्ही या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
अण्णा, आपण आता अ, अनेक गावामध्ये गेलात, बघितलास, परिस्थिती एवढी बिकट आहे की त्यांना जेवण्याचे सुद्धा साहित्य उपलब्ध नाही. या संदर्भामध्ये तुम्ही प्रशासनाला काही निवेदन केलं आहे?
नाही नाही निवेदन तर आता आम्ही या पाच मागण्या केलेल्याच आहेत. सर्वसाधारण खरीपाची जी पिकं आहेत ते त्या पिका खरीपाच्या मूग असो, कपाशी असो, सोयाबीन असो, ही जी काही हंगामी पिकं आहेत यांना जर तीन दिवस त्यांच्या सलग मुळीला किंवा शेतात जर पाणी राहिलं, साचून राहिलं तर ती पुढे टिकत नाहीत. कापसावर लाल्या येऊन जातो, मुळी सडतात, ती शंभर टक्के त्याचं नुकसान झालं. आणि नदीकाठ यावेळी पुरं इतके मोठे होते की नदी सोडून जवळपास अगदी हजार हजार मीटरपर्यंत म्हणजे एवढा नदीनं प्रत्येक नदी नाल्याने व्याप घेतला, त्याची शेतामध्ये माती राहील नाही. ही सगळी परिस्थिती आणि गावगाड्यातली परिस्थिती, जे काही गावगाड्यातल्या वेशीच्या बाहेर म्हणा किंवा जे वस्त्या होत्या या वस्त्यांमध्ये नदी नाल्यांना पूर असल्यामुळं पाणी येऊ दे नसल्यामुळे त्यांच्या वस्त्यांमध्ये पाणी घुसलं. अक्षरशः इतकी हालाकीची परिस्थिती आम्ही आमच्या उभ्या हयातीमध्ये कधीच बघितली नाही. आणि असंवेदनशील सरकार, असंवेदनशील यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी, खरं तर कसं असते आता आपण सांगू नये, पण अशा वेळेला ज्याला आपण आणीबाणीची परिस्थितीमध्ये जसं काम करतो, युद्ध पातळीवर काम करतो, तसं लोकप्रतिनिधी सरकारने आणि यंत्रणेने काम केलं पाहिजे. कारण ऐंशी वर्षामध्ये जर इतका मोठा पाऊस आणि इतकी मोठी आपत्ती, नैसर्गिक आपत्ती आली नसेल तर याच्यामध्ये संवेदना ठेवणं, पण सरकारचे कार सरकार पक्षाचे कार्यकर्ते, सरकार पक्षाचे मंत्री, सरकार पक्षाचे आमदार जर सहलीला गेल्यासारखा इव्हेंट करत असतील, त्यांचे चेहरे बघा, पुलावर जाऊन फोटो काढणे, व्हिडिओ काढणे, आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहोत, आम्ही मदत, आणि आठवडाभरात त्यांना खावटीसाठी काही मदत नसेल किंवा त्यांना स्थलांतर करून किंवा त्यांना सुरक्षित स्थळी नेऊन तिथं सगळी सायसोय त्याच्या संसार उपयोगी किंवा जीवन उपयोगी, खरं तर माणसाचा राईट टू लिव्हिंग, जीवन जगण्याच्या अधिकाराचं संरक्षण सरकार मायबापनी करण्याची गरज आहे. आणि आज हजारो गावागावातले झोपडपट्टीत राहणारे, वस्तीत राहणारे किंवा घराघरात पाणी गेल्यानंतर ते उघड्यावर पडलेत, त्यांना राहायला सुद्धा जागा नाही. अशा परिस्थितीमध्ये जर सरकार पुढे येत नसेल तर सरकारची राजकीय सभ्यता तर संपली, ते अगदी निगरघट्ट आणि गेंड्याच्या कातडीचे झालेत. असा यापूर्वी कुठल्याही सरकारने असं वर्तन केलेलं नव्हतं किंवा त्यांच्या प्रतिनि प्रतिनिधींनी वर्तन केलं नव्हतं. आणि जिल्ह्याच्या डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये, राज्याच्या आपत्ती निवारण व्यवस्थेमध्ये किंवा विभागामध्ये केंद्राच्या अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात केंद्रसुद्धा अशा आपत्तीच्या वेळी त्या त्या राज्याला निधी वितरित करीत होतं, पण या सरकारातलाही कोणी जाऊन केंद्रातून निधी आणत नाही. हे लोकप्रतिनिधी जाऊन इथल्या सरकारातल्या त्यांच्या नेत्याच्या छाताडावर बसून तातडीनं काही मदत आणण्याचा प्रयोग न करता हे जे काही सोंगढोंग चाललंय याचा आम्ही निषेध करतोय. आणि आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून हा विषय ऐरणीवर यावा, हा विषय सगळ्यांच्या लक्षात यावा आणि या यंत्रणेने तातडीने तिथल्या नुकसान झालेल्या शेतीचं किमान पंचवीस हजार रुपये सरसगट, काही पंचनाम्याचं काही लफडं न करता सरसगट पंच आणि कशाला लागते पंचनामा? जर अडीचशे अडीचशे मिलीमीटर पाऊस झाला असेल, तुमचे पर्जन्यमापन आहे, तुमच्याकडे ड्रोन आहे, सगळी व्यवस्था आहे ना, इतका सगळा अपडेट रिपोर्ट असताना तुमच्याकडे कलेक्टर, आता पालकमंत्री काल आला, कशासाठी आला बाबा आठवड्याभरानंतर सुद्धा काय गरज आहे? तुमच्याकडे कलेक्टरकडे सगळं अपडेट आहे, रिपोर्टिंग आहे, गावागावात काय घडलंय याची माहिती आहे. तुम्ही मुंबईला जाऊन सगळेजण आमदार, तुम्ही कार्यकर्ते तिथं सरकारच्या छाताडावर बसून त्यांना तातडीची मदत, आर्थिक मदत तुम्ही ती आणा, मगच या सगळ्या गोष्टी. आणि ती तुमची जबाबदारी आहे, ते काही उपकार नाही. पण
आणि आपण जर बघितलं, एकीकडे शेतक शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे, त्या शेतीचे पंचनामे होते, परंतु ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून त्यांचं जीवनच उद्ध्वस्त झाल्यासारखं झालं, यांचे कसे पंचनामे?
नाही नाही करायला पाहिजे ना. आज इतक्या दिवसामध्ये त्यांच्याकडे ग्रामसेवक आहे, तलाठी आहे, कृषी सेवक आहे, एवढी मोठी मंड एवढी मोठी सगळी यंत्रणा आहे ना. या सगळ्या यंत्रणेने काही आजवर झोपा काढल्या काय? अठ्ठावीस तारखेपासून इतके दिवस गावात बसून आहेत ना, त्याला किती वेळ लागते बाबा? कुणाच्या घरात संसार उपयोगी सामान, कुणाचे गोठे वाहून गेले, कुणाचं घरं पडले, कुणाचे शेतीचे साहित्य वाहून गेले, कुणाचे जनावरं वाहून गेले. इतके साधं त्या त्या गावात त्या त्या सज्जामध्ये त्या विभागामध्ये करायला, हे सगळं करायला किती वेळ लागतो? पण यांनी गांभीर्याने या सगळ्या यंत्रणेला सांगितलंच नाही ना, कोणीच त्याच्यामध्ये सिरियस नाही. आता समजा हे बघा, लिंबोटीचं पाणी खरं तर नियम असा आहे की पंच्याऐंशी टक्के धरण भरल्यानंतर नंतरच्या काळात जलसंपदा विभागाने वरतून जे काही कॅचमेंटमधून येवा आहे त्या येव्याप्रमाणे आपले दारं उघडून ती सतत चालू ठेवणे आणि शंभर टक्के धरण भरायच्या वेळेला पावसाळा संपल्यानंतर नितळ पाण्याने धरण भरणे अशी ती प्रक्रिया आहे. तुम्ही एवढं सगळं झाल्यानंतर एकदम सतरा दरवाजे उघडून दीड दीड फुटाचे दरवाजे काढून काही सूचना न देता, दौंडी न देता, कुणाला माहिती न देता एकाएकी जर हे सगळं करताय म्हणजे तुम्हीच सगळ्यांना जिवंतपणी मारायचं ठरवलं, अशी राहते का यंत्रणा?
म्हणजे प्रशासनाची चूक आहे असं नाही.
प्रशासनाची चूक आहे, पण प्रशासनाला हे नियम आहेत ना, प्रशासनाची हे समजा पुरा पाण्याचे, पण लोकप्रतिनिधींनी जूनमध्ये सगळ्या विभागाचा आढावा घ्यावा लागतो. बाबा संभाव्य पावसाळ्यामध्ये काय काय कुण्या संकट येऊ शकतात आणि कुठल्या कुठल्या विभागाची काय काय जिम्मेदारी आहे, आरोग्य विभागा, असं अशी यंत्रणाच नाही आहे. सगळेजण अगदी इव्हेंट करायच्याच कामात लागलेत.
मोर्चाचं नियोजन कशा पद्धतीनं असणार आहे आणि तुम्ही नुकसानग्रस्त लोकांना, नागरिकांना, शेतकऱ्यांना काय आवाहन करणार आहात?
आम्ही आज ठरवलं की आता सगळ्या मतदारसंघातल्या आणि जिल्ह्यातल्या नुकस हजारो, म्हणजे हे नुकसान लाखात नाही, अरबो रुपयात. आम्ही सांगितलं की कुबेर आला नाही भरून देत नाही, पण किमान जे घटनेत आणि कायद्यामध्ये नुकसान भरपाई देण्याची जिम्मेदारी सरकार मायबापाची आहे, तितकं तरी किमान त्याचं तातडीनं पालन करावं अशी आमची मागणी आहे. आणि हे सगळं त्यांचे डोळे उघडावे, यांना या विषयाचं गांभीर्य कळावं म्हणून या मोर्चाचं आयोजन आहे. मोर्चा आमचा अकरा वाजता तीन तारखेला, उद्याच्या तीन तारखेला बुधवारी अकरा वाजता आम्ही किल्ल्यापासून निघू. आणि आम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत की बाबा मागील आणि चालू वर्षाचा पीक विमा देणे, शेतकऱ्याची कर्जमुक्ती करणे, खरडून गेलेल्या शेतासाठी एक लाख रुपये नुकसान भरपाई देणे, सरसगट शेतीच्या खरीपाच्या पिकाचे पंचवीस हजार देणे, या सगळ्या मागण्या आम्ही त्याच्यात घेऊन इथल्या उपविभागीय कार्यालयात त्या अधिकाऱ्याला आम्ही निवेदन देऊ आणि हा विषय ऐरणीवर यावा. आणि जे काही नुसती नुसती पाहणीची जी काही हे चालू आहे, फार्स चालू आहे, सोंगडोंग चालू आहे, याची कोंडी फुटावी, प्रत्यक्षात यंत्रणा आणि सरकारनं गांभीर्याने घेऊन मदत द्यावी, या अनुषंगाने या मोर्चाचं आयोजन आहे. आमचं आव्हान आहे की गा शेत शेत शहरातला व्यापारी असो किंवा वस्तीतला गोरगरीब कष्टकरी असो, ज्यांचं घरपडून नुकसान झालं आहे, ज्यांचं जीवन उपयोगी साहित्य गेले, ज्यांचं गुरंढोरं गेले, ज्यांचं शेतीचं साहित्य गेलं, ज्यांचं शेतीचं नुकसान गेले, अशा सगळ्या आपदग्रस्तांनी या गेंड्याच्या कातडीच्या सरकाराला किंवा या सगळ्या लोकप्रतिनिधीला तातडीनं मदत देण्याच्या बाबतीतलं लक्ष वेधण्यासाठी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी आमची या सगळ्यांना विनंती आहे.